की दाऊदनं आपले धंदेच बदललेत, चेहरा देखील बदललाय. तर चला पाहूया आता दाऊद पाकिस्तानात नेमकं करतोय काय.
दाऊदनं आपला पत्ता बदलला, दाऊदनं आपला धंदा बदलला, दाऊदनं आपला चेहरा बदलला, पण खरं नाही बदललं. दाऊद पाकिस्तानातच आहे. या डोजियरमध्ये दाऊद इब्राहिमच्या एकूण एक उद्योगधंद्यांची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर तो नुसता गँगस्टर राहिला नाही, तर तो आण्विक काळ्या बाजाराचा व्यापारी झालाय. पाकिस्तानी आर्मी आणि I S आयच्या मदतीनं ड्रग्सचा उद्योग देखील करतोय. याच्या व्यतिरिक्त त्यानं जमीन खरेदी विक्रीच्या कामात देखील आपले पाय रोवलेत. ही सर्व माहिती एफ बी आयच्या त्या दोन अधिकाऱ्यांपासून मिळाली आहे जे आतापर्यंत भारतात आहेत आणि दाऊद सोबत त्यांचे व्यवहार देखील आहेत. जसा दाऊद दिसायचा तसा आत्ता दिसत नाही. कोणी म्हणतंय त्यानं आपला चेहरा बदललाय, त्यानं आपल्या चेहऱ्यावर प्लास्टिक सर्जरी करून घेतलीये, त्यामुळे तो आता पहिल्यासारखा दिसत नाही. भारताबरोबरच अमेरिकेसाठी देखील दाऊद हा मोठा जागतिक दहशतवादी आहे. साऱ्या जगाला माहित आहे की दाऊद हा पाकिस्तानात I S आयच्या संरक्षणात राहतोय आणि अमेरिकेजवळही याचे पुरावे आहेत. परंतु pakistan मात्र हे मानायला तयार नाही की दाऊद पाकिस्तानातच राहतोय, कारण दाऊदला अमेरिकेनं जागतिक आतंकवादी घोषित केलंय. भारतात त्याच्या विरोधात कित्येक दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याचे गुन्हे आहेत. जर पाकिस्ताननं हे मान्य केलं तर दाऊदला भारताच्या स्वाधीन करावं लागेल. परंतु आता भारतानं अमेरिकेच्या मदतीनं पाकिस्तानवर दबाव टाकायला सुरुवात केली आहे की दाऊदला भारताच्या स्वाधीन करा, कारण हाफिज सईद आणि मसूद अझहर यांच्या बाबतीत pakistan सांगू शकतो की हे दोन्ही पाकिस्तानी आहेत आणि यासाठी भारत त्यांच्या विरोधात पुरावे देईल. परंतु दाऊद इब्राहिमच्या बाबतीत पाकिस्तानची सरकार कोणतंही नाटक करू शकणार नाही. जर पाकिस्तानला जगासमोर दहशतवाद्यांच्या विरोधात आपल्याला खरं दाखवायचंय, त्याला हे दाखवायचंय की तो दहशतवाद्यांच्या विरोधात कारवाई करतोय, त्यामुळे दाऊदला भारताच्या स्वाधीन करावंच लागेल. जर pakistan असं नाही करत तर दहशतवादाच्या मुद्द्यावर पाकिस्तानचा दुटप्पीपणा पुन्हा एकदा जगासमोर येईल. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.